मित्रांनो, केंद्र सरकारने राज्यातील जे एन पी ए बंदर ते चौक दरम्यान सहा पदरी प्रवेश नियंत्रित ग्रीनफील्ड द्रुतगती राष्ट्रीय महामार्ग बांधायला मंजुरी दिली आहे. हा प्रकल्प बांधा, वापरा आणि हस्तांतरित करा या तत्वावर विकसित केला जाणार असून त्यासाठी एकूण पंचेचाळीस हजार पॉईंट बासष्ट कोटी रुपये भांडवलही खर्च होणार आहे. तर याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्याआधी आपण आठ हजार सबस्क्रायबर्सच्या खूप जवळ आहोत, त्यामुळे जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पंतप्रधान गतिशक्ती राष्ट्रीय मास्टर प्लॅन तत्वाअंतर्गत भारतातील प्रमुख आणि लहान बंदरांशी जोडणाऱ्या रस्त्यांच्या पायाभूत सुविधांचा विकास हा एकात्मिक पायाभूत सुविधा नियोजनाच्या प्रमुख प्राधान्य क्षेत्रांपैकी एक आहे. जे एन पी ए बंदरातील कंटेनरचे वाढते प्रमाण आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा विकास या गोष्टी लक्षात घेता या प्रदेशातील राष्ट्रीय महामार्ग कनेक्टिव्हिटी वाढवण्याची गरज होती. सध्या पळस्पे फाटा, डी पॉइंट, कळंबोली जंक्शन, पनवेल सारख्या शहरी भागातील प्रचंड वाहतूक कोंडीमुळे जे एन पी ए बंदरातून निघालेल्या वाहनांना राष्ट्रीय महामार्ग अठ्ठेचाळीसच्या मुख्य सुवर्ण चतुर्भुज टप्पा आणि मुंबई पुणे द्रुतगती महामार्गावर पोचायला दोन ते तीन तास लागतात. दोन हजार पंचवीसमध्ये नवी मुंबई विमानतळ कार्यान्वित झाल्यावर थेट कनेक्टिव्हिटीची गरज आणखी वाढण्याची शक्यता आहे. त्यानुसार कनेक्टिव्हिटीच्या या गरजा पूर्ण करण्यासाठी आणि जे एन पी ए बंदर आणि नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ जोडण्यासाठी लॉजिस्टिक कार्यक्षमता सुधारण्यासाठी हा प्रकल्प आखण्यात आला आहे. हा प्रकल्प जे एन पी ए बंदर येथे सुरू होईल आणि मुंबई पुणे महामार्गावर संपेल. तसेच तो मुंबई पुणे द्रुतगती महामार्ग आणि मुंबई गोवा राष्ट्रीय मार्गाला देखील जोडेल. व्यावसायिक वाहनांच्या वाहतुकीसाठी सह्याद्री पर्वतरांगेत दोन बोगदे खणले जातील, जेणेकरून या वाहनांना डोंगराळ भागातून घाटातून प्रवास करावा लागणार नाही. तसेच मोठ्या कंटेनर ट्रकचा वेग वाढेल आणि त्यांची सुलभ वाहतूक होईल. नवीन सहा पदरी ग्रीनफील्ड प्रकल्प कॉरिडॉरमुळे बंदराचे दळणवळण सुधारेल, तसेच सुरक्षित आणि कार्यक्षम माल वाहतुकीला सहाय्य मिळेल. या प्रकल्पामुळे मुंबई आणि पुणे आणि आसपासच्या विकसनशील परिसरात विकास आणि समृद्धीचे नवे मार्ग खुले होतील. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, जे एन पी ए ते चौक सहा पदरी महामार्गास मंजुरी मिळणार का व वाहतुकीची कोंडी दूर हटणार का, हे कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.